रात्री पाऊस पडल्यामुळे ना सगळं वातावरण एकदम थंडगार झाला आणि बरो जोराचो पाऊस लागलो. आता dodamargaत पण रस्ते कॉन्क्रिटीकरणाचे होऊच्या मार्गार आहोत बऱ्यापैकी. हे बघा, दोन्ही बाजूने रुंदीकरण पण चालू झाला आणि भविष्यात तुमका ह्या साईडीन असे रस्ते बघू गावाचे ना, त्यामुळे हे व्हिडिओ सेव्ह होतील आपल्या यूट्यूब चॅनलवरती, तरी तुमका नक्की बघून गावात. नमस्कार मित्रांनो, कोकणातील एका सुंदर व्हिडिओमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत असा. आता मित्रांनो मी असा आहे बरोबर kudase मध्ये इथला आहे कोणाक तरी घेऊन ग्रामपंचायतीमध्ये त्यांचा काम होता. सो इकडे इथले तर म्हटलं चूर्णा खुई गावतात का बघूची म्हणून इथला या बाजू, कारण गेल्या वर्षी आपण इथली चूर्णा काढलेली, जी कंटिन्यू आपले व्हिडिओ बघतात त्यांना माहिती असतात. पण आता हयसर बघशीत तर त्या जागेवरती कायच नाही. आणि कालच पाऊस पडान गेलो बऱ्यापैकी, खूप लागलो पाऊस आमच्या dodamarg तालुक्यात तरी. काल होतो वार मंगळवार आणि 1 तारीख, ज्या दिवशी बरेच जण एकामेकाक पण येतात एप्रिल फुल, त्या दिवशी पावसान पण बरोच जोर धरलेला आहे संध्याकाळच्या वेळात आणि गरमी पण भरपूर होय होती. आणि आता इले मी दाखवते तुमका खंय होती ती चूर्णाची झाडा. आता ते बघशीत तर काही एक नाही. आणि इकडेचं काम पण रोडाचं झाला मस्तपैकी. जाताना थोडंसं प्रवास एन्जॉय करा. आणि सकाळी थोडासा बघितल्यात सकाळचं सूर्योदय भारी वाटा होता वातावरण पावसामुळे, पण जितको पाऊस लागलो तितकी जाता गरमी पण जाता. सो ती सहन करूची असा. आणि इकडचो परिसर तुमका दाखवते. म्हणजे बघू शकतात चूर्णाची झाडा आता काय नाही सर.
थंय ग्रामपंचायतीकडे ना म्हाका अशी जराशी म्हाका दिसली, म्हटलं हयसर आसतली ह्या हिशोबान इल्लेलो. आणि इकडे रस्त्याचं काम पण झाला बघा, जबरदस्त काम झाला पूर्ण. म्हाका दिसता पंतुर्लीपर्यंत, कुडाशेपासून तर पंतुर्लेपर्यंत. चला बघूया जाताना जाताना वाटेतलो जरासो प्रवास आणि चुरणा गावतात का बघूया. आणि बाकी असो डेली व्हिडिओ सारखोच असतलो, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. आवडतं तर नक्की लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला आता पुढे जाऊन तुमका भेटतंय, बघतंय करंगणा गावतात काय, सॉरी चुरणा गावतात काय. निभार लागता निभार. होच परिसर ना म्हाका खूप आवडीचो आहे. ह्या सायडीन इलय का ना, म्हणजे दोन्ही बाजून बघा खडका किती मोठी आहा आणि त्याच्या मधसून ह्यो रस्तो काडलेलो हा. बऱ्याच जणांच्या ओळखीचो असतलो ह्या रस्त्यान जे फिरतत. हे बघा रस्त्यावर बोणू पडले हे बघा. हे बघा मित्रांनो, हे जा चुरणा. बघू शकता तितकी नाही सुकली बऱ्यापैकी असत, म्हणजे थोडीशी सुकली पण थोडी बरी आहात. कोकणातलो रानमेवा बघा, असं रस्त्यात एक तुमका दिसात अशी फळा धवी धवी असतली. नक्की आस्वाद घ्या, मस्त पिटूळ पिटूळ आणि गोड असतात. जास्त काय आपणा गावाक नाही. हे पहा इतकीच गावली, गोड मानून घेऊया सेवा. इकडे बाजूकच ना श्रीदेव चव्हाटेश्वर मंदिर हा आणि होळी पण घातलेली आहे बघा. बाजूकच आहे सर बघा किती जुना बांधकाम हा. आता दगड बके द्यावात ते. ही कोकणाची खरी संपत्ती. म्हणजे किती वर्षापूर्वीचा असाल विचार करण्यासारखी गोष्ट आहे. दगड बघ किती लांब आहोत ते. आता अशातले दगड येणार नाही. हे काहीतरी वेगळा बघू गावला. फर्स्ट टाइमच खूप वेळा गेला या साईडीन, पण काही कधी येऊक नसले मी. जुन्या चव्हाटा मंदिराचे, चव्हाटेश्वर मंदिराचे कदाचित ते अवशेष असावे. असे कोकणात भरपूर जुनी मंदिर आहेत जे आता नव्यान बांधल्यामुळे ते बघूक गावणार नाही. आणि तुमका काहीतरी दाखयचं. समजा dodamarg तालुक्यात ना पाण्याची कमी ना, पण आमका त्या पाण्याचो काय फायदो ना. पण तिकडे बघा मस्त बारीक कॅनलद्वारे घेऊन इले. ते धरणाचा ज्या पाणी हा पोट कालवे धरा, हे बारीक बारीक कालवे. हा बघा, आणि हे खंय गेला तुमका दाखयता.
हा बघा हे वत्ता. तिकडे शेतीसाठी गेला असताला वायनी शेती. आणि या काहीतरी वेगळा भोग गावला, वेगळा ना कोकणात नंतर असा काहीतरी तुमका बघू गावात. एका कोकणात ते शेणी म्हणतात, शेणी आमच्याकडे तरी शेण्याच्यो गोवऱ्यो पावसात त्याचो वापर जातलो. आगीत घालू. बघूया आता किती वेळ लागतो तो, नंतर वाटेक लागाया. चला मित्रांनो, दुपारचं जरासं आता ब्रेक, कारण निभार पण भरपूर लागतं. संध्याकाळी भेटाया. भेटो भेटो बाना दिलो. चला मित्रांनो, थोड्याशा विश्रांतीनंतर आपण पुन्हा एकदा इलो उसपा गावात, उसपा गावात नाही उसप गावात. इकडे बघा आणि इकडचो रस्तो बघा, जरासो रस्तो बेगीन केल्यानंतर बरा होता. पावसा पहिले पावसात फिरणं म्हणजे मुश्किलच आहे इकडे. तर उसप गावचे होते आपले गवस काका एक, ते आपले व्हिडिओ बघतात आवडीन. सगळे गेल्या वर्षीचे पावसाळ्याचे व्हिडिओ बघितले, चांगले होते आठवणी त्या व्हिडिओमधले काय काय, खूप भारी वाटला बघून. आणि त्यांका भेटान पण. तुम्ही काकांना व्हिडिओ बघित असाल तर खूप खूप धन्यवाद. असेच प्रेम करत राहा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुमका असं काय काय नवीन नवीन दाखवचो प्रयत्न करतला. चला बघूया आता दिवसभरात अजून.
ही गाडी दुसरी इली मरे.
<laughs> मित्रांनो, शुभ सकाळ. काल संध्याकाळनंतर व्हिडिओ एंड बरोबर विसरला. काल असो दिवसभरातलो daily vlog सारखो व्हिडिओ आपण बनवलो. kudase मध्ये गेले तिकडे जरासा तिकडचं वातावरण आणि चूर्णा बघली, कोकणी रानमेवा. आणि त्याच्यानंतर आपल्या तिलारी घाटातून पुन्हा एकदा दीर्घ प्रतीक्षेनंतर एसटी योग लागली, हा सुरू झाली कोल्हापूर पणजी. तर मित्रांनो, असं होतो संपूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा. चला, बाय बाय.